एस. पी. गोडीविहीर अर्जुनवाडच्या दहीहंडीचा मानकरी. डीजे साऊंड सिस्टीमच्या व लेझर लाईट शोच्या विद्युत रोषणाईत अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सत्यजित तालीम मंडळाने आयोजित केलेल्या दहीहंडीचा सोहळा उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी एस. पी. गोडीविहीर जय भवानी विजयसिंह यादव या गोविंदा पथकाने सहभाग नोंदवला होता. सुरुवातीस प्रत्येक गोविंदा पथकाकडून सलामी देण्यात आली. शिरोळच्या एस. पी. गोडीविहीर गोविंदा पथकानं 6 थर लावत दहीहंडी फोडली. गोविंदा पथकाला 51,111 रुपयांचे बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्ण प्रतिमेचं पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. शिरोळ पोलीस अधिकारी डी. डी. भोजने, स्टेशनचे गोपनीय विभागाचे अनिल उंभाजे, नंदकुमार पाटील, विकास पाटील, दिग्विजय ढवळे, योगेश सारस्वत, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी, प्रदीप चौगुले, ॲडव्होकेट धनंजय पाटील, दीपक तमदलगे, महेश पवार, गजानन करे, अनुप पाटील, प्रशांत चौगुले, कुणाल कडोले, संतोष दुधाडे, संदीप खोत, सुरेश पाटील, संभाजी मगदुम तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शिरोळ, अर्जुनवाड, चिंचवाड, घालवाड परिसरातील नागरिक दहीहंडीचा सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.